लय पाऊस झाला नाही. ओ बाप्पा, गावात इथं बघितलं नाही पाणी अजून.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
मानवत तालुक्यात ढगफुटीसारखा पाऊस, दोन महिला गेल्या वाहून, एका महिलेवर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू. मानवत तालुक्यातील मानोली परिसरात काल रात्री झालेल्या ढगफुटीसारख्या पावसामध्ये दोन महिला वाहून गेल्या. त्यातल्या एका महिलेला वाचवण्यात गावकऱ्यांना यश आलेलं असून एक महिला वाहून गेली. तिचा शोध घेण्यासाठी प्रशासनाने रात्रीपासून प्रयत्न सुरू केले आहेत. मात्र अद्याप ती महिला आणि तिचा तपास लागलेला नसून वाहून गेलेल्या महिलेचं नाव सुनीता वाहुळे असे असे आहे. ज्या महिलेला वाचवण्यात यश आले त्या महिलेचं नाव रंजना भास्कर सूर्यवंशी असून ती महिला बेशुद्ध अवस्थेत असून तिच्यावर मानवत येथील शासकीय रुग्णालयात औषधोपचार सुरू आहेत. जिल्ह्यात पहिल्याच पावसाने हाहाकार माजवला असल्यामुळे परिसरात चिंतेचं वातावरण निर्माण झालं आहे.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
लय पाऊस झाला नाही. ओ बाप्पा, गावात इथं बघितलं नाही पाणी अजून.